मित्रांनो, तुम्ही जर शासकीय कार्यालयामध्ये जाऊन तुमच्या मोबाईलने किंवा कॅमेऱ्याने व्हिडिओग्राफी, व्हिडिओ शूटिंग करत असाल तर हे लक्षात घ्या. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि फॉलो करायला विसरू नका. जर तुम्ही कोणत्याही शासकीय कार्यालयामध्ये गेला आणि तुम्ही लाईव्ह फेसबुक किंवा व्हिडिओग्राफी मोबाईलच्या माध्यमातून, कॅमेऱ्याच्या माध्यमातून चालू केली तर समोरचा अधिकारी, कर्मचारी हा तुमच्या अंगावरती येतो आणि धमकावतो तुम्हाला, शासकीय कामामध्ये अडथळा निर्माण केला म्हणून तुमच्यावरती गुन्हा दाखल करू. आणि जर तुम्ही ते ऐकलं नाही तर तुमच्यावरती शासकीय कामामध्ये अडथळा निर्माण केला म्हणून गुन्हा दाखल केला जातो. अशा वेळेला करायचं काय? तर अशा वेळेला तुम्ही प्रथमतः जर तुमच्यावरती गुन्हा दाखल झाला तर तुम्ही त्याच्या विरोधामध्ये हायकोर्टामध्ये एफ आय आर क्वॅशिंग करू शकता, नंबर एक. नंबर दोन, तुम्ही तुमच्या विभागातील प्रथम न्यायदंडाधिकारी यांच्या न्यायालयामध्ये दाद मागू शकता. त्यानंतर त्याच कार्यालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तुम्ही तक्रार करू शकता की तुमच्या कार्यालयाने माझ्यावरती खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत. आता अशा वेळेला तुमच्याकडे प्रूफ असणं खूप गरजेचं आहे. ज्या वेळेला तुम्ही व्हिडिओ शूटिंग करायचा तेव्हा एकापेक्षा दोन तीन कॅमेरे चालू ठेवणं गरजेचं आहे. जर एखादा तुमचा कॅमेरा त्यांनी घेतला आणि पुरावे नष्ट केले तर दुसऱ्या कॅमेऱ्यामध्ये ते रेकॉर्डिंग होऊ शकतं. त्याच नंतर त्याच कार्यालयामध्ये प्रत्येक शासकीय कार्यालयाला आता निर्देश दिलेले आहेत की त्यांचे सीसीटीव्ही फुटेज कार्यरत असणं गरजेचं आहे. मग तुम्ही माहिती अधिकाराखाली ते फुटेजची मागणी करू शकता, पुरावा म्हणून तो तुम्हाला उपयोगी येईल. तर मित्रांनो, जर तुमच्यावरती अशा पद्धतीची कारवाई झाली तर हे करायला विसरू नका. आता फॉलो करणं, त्याचबरोबर शेअर करणं मित्रांनो हे तुमचं काम आहे. Thank you very much. Me doctor Vijay Dighe, माहिती अधिकार पुस्तकाचा लेखक. जय हिंद, जय संविधान.